नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पीक विम्याचे तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत ते कसे चेक करायचे. तर मित्रांनो, तुम्हाला P M F B Y government dot in असे तुम्हाला गुगलवरती टाईप करून घ्यायचं आहे. तुमच्या गुगल क्रोममध्ये हे टाईप करायचे आहे, P M F B Y government dot in. Type केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. त्याच्यावरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे फार्मर कॉर्नरवरती तुम्हाला इथे दिलेलं आहे तुमच्यासमोर फार्मर कॉर्नर, ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला guest farmer, log in for farmer असे दोन इंटरफेस येऊन जातील. तर मित्रांनो तुम्हाला याच्यावरती लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक करायचं आहे. तिथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आहे, जो तुम्ही पीक विमा भरताना तो नंबर दिलेला होता. तर मित्रांनो ह्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण इथे मोबाईल नंबर टाकून घेऊया. हे बघा, इथे हा आपला नंबर, मोबाईल नंबर इथे आपण टाईप केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला हा कॅप्चा कोड इथे टाईप करून घ्यायचा आणि रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी आलेला आहे तो इथे एंटर करून घ्यायचा आहे. तर हे हा सहा अंकी ओ टी पी तुम्हाला इथे टाईप केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं इयर सिलेक्ट करून इथे तुम्हाला डिटेल्स दिसेल, तुमचं फार्मर डिटेल्स, तुमचं नाव, रिलेटिव्ह नेम आणि तुमचा मोबाईल नंबर, रेसिडेंट ॲड्रेस आणि फार्मर I D आणि तुमचा आधार नंबर इथे येऊन जाईल. आणि तुमचं तुम्ही कधी पीक विमा भरलेला आहे त्याचं साल इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि तुम्ही कोणत्या ह्याचा विमा विमा भरला होता ते सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे. तुम्हाला इथे सर्व दिसून जाईल, तुमचा एरिया किती होता, तुमची शेती किती एकर होती, सर्व इथे तुम्हाला दिसून जाईल. Policy number, insurance company, application source, branch name, date credited. आणि मित्रांनो तुम्हाला इथे किती पैसे मिळणार आणि कोणते कोणत्या ह्याचा तुम्ही पीक विमा भरला होता हे तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे आपण सोयाबीनचा भरला होता आणि विलेज पण तुम्हाला इथे दिसून जाईल आणि किती हजार रुपये तुम्हाला येणार आहे आणि पॉलिसी स्टेटस वगैरे सर्व तुम्हाला इथे दिसून येईल. आणि इथे किती येणार तुम्हाला इथे सर्व सम इन्शुरन्समध्ये तुम्हाला येऊन जाईल. एरिया किती होता तुमचा एक पॉईंट तेवीस असं आणि तुमचं पॉलिसी अप्रूव्ह आहे का डिक. तसेच मित्रांनो तुमचं पॉलिसी स्टेटस इथून तुम्ही चेक करू शकता, तुमचं पॉलिसी स्टेटस अप्रूव्ह आहे का डिक्लाइन आहे. जर डिक्लाइन असेल तर मित्रांनो तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी किंवा काहीतरी अचूक भरण्यात आलेलं आहे हे तुम्हाला इथून समजून जाईल. Application number, crop, village, area किती होता तुमचा, सम इन्शुअर्ड, फार्मर प्रीमियम आणि गव्हर्नमेंट सबसिडी तुम्हाला याच्यावरती किती भेटणार आहे आणि पॉलिसी स्टेट स्टेटस आणि क्लेम डिटेल्समध्ये तुम्हाला इथे क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर क्लेम टाईपमध्ये तुम्हाला सम समजून जाईल. मी टर्म्स अँड क्लेम अमाऊंट तुम्हाला किती भेटणार आहे. तुमचा अकाउंट नंबर इथे पण तुम्हाला इथे दिसून जाईल, तुमच्या कोणत्या अकाउंट नंबरला एवढे बेनिफिट भेटणार आहे तुम्हाला याचे. तर धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा.